लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी त्यांच्या प्रचाराला आता जोरदार सुरुवात केली आहे. मागील दोन्ही वेळा भरघोस मतांनी निवडून आलेले स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी आता पुन्हा एकदा मतदारांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नियोजनाखाली कपिल पाटील यांनी 7 एप्रिल रोजी हजारो मतदारांची भेट घेतली. सर्वात प्रथम उषा किरण सोसायटी, नंतर लोढा हेवन, सुरवळ चौकातील प्राची स्वानंद सोसायटी, शिरगाव येथील गावदेवी मंदिर, आंबेडकर चौकातील मोहनपाम सोसायटी, कात्रप येथील पनवेलकर ऑप्टिमा, शुभसृष्टी सोसायटी अशा अनेक ठिकाणी मतदारांची भेट घेण्यात आली. यावेळी मतदारांनी पाणी, वाहतूक व इतरही समस्या स्थानिक खासदारांसमोर मांडल्या. यावेळी प्रामुख्याने तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर सायंकाळी 7च्या सुमारास शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशा युवासेना व शिवसेना मेळाव्याचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो शिवसैनिकांची उपस्थिती होती. या दरम्यान वामन म्हात्रे यांनी कपिल पाटील यांना आपल्याला भरघोस मतांनी निवडून आणायचं आहे अशी ताकीदही शिवसैनिकांना दिली आहे.
आज बदलापूरमध्ये वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये शिवसेनेचे सरप्रमुख वामन म्हात्रे, श्रीधर पाटील, संजय भोईर आणि अनेक नगरसेवक सहकाऱ्यांच्या सोबत या ठिकाणी सोसायट्यांमध्ये भेट दिली असताना सोसायट्यांचं वातावरण बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की जसं 22 जानेवारीला सगळ्या देशामध्ये भक्तिमय वातावरण होतं, तसं ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर बदलापूरमध्ये पूर्ण वातावरण हे मोदीमय झालेलं आहे. आणि महायुतीचा उमेदवार म्हणून माझी जबाबदारी आहे लोकांपर्यंत पोचून लोकांना विनंती करणं. 2 वेळा संधी दिली, तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आशीर्वाद द्या, संधी द्या, सेवा करण्याची संधी निश्चितपणाने इथली जनता मला देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. का हे वातावरण आता अजून चांगलं आहे. 14लाही असं होतं, 19लाही होतं, पण ह्या शहरामध्ये शिवसेना, BJP, Rashtrawadi ह्या सगळ्या सहकाऱ्यांची ही खूप मोठी मेहनत आहे. आमदार असतील, सगळे नगरसेवक वामन म्हात्रे असतील, राजन घोरपडे असतील, संजय भोईर असतील, आऊ इकडे आहे आणि श्रीधर पाटील आहेत, असे अनेक लोक आहेत जे सगळे ताकदवर इथले लोक आहेत. आणि बदलापूरची आता परिस्थिती अशी आहे राष्ट्रवादीसोबत आल्यामुळे ही 47 नगरसेवक आहेत ना, 47पैकी एकच नगरसेवक बाहेर आहे, 46 नगरसेवक हे महायुतीमध्ये आहेत. आणि त्यामुळे बदलापूरची परिस्थिती राजकीय दृष्टिकोनातून कशी असेल ह्याचं गणित मला मांडण्याची आवश्यकता नाही. आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्याला माहीत आहे. मला विश्वास आहे की मागच्या वेळेला यांनी बदलापूरमधून 42,000चा लीड दिला होता, या वेळेला 42,000च्या ऐवजी 84,000चा लीड या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मिळेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.